नमस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या समर्थकांना नुसतं भक्त का म्हटलं जात नाही? अंधभक्त हा शब्द शब्दप्रयोग का केला जातो? त्याचं कारण म्हणजे ते डोळे असून आंधळे असतात, कान असूनही बहिरे असतात, त्यांच्या डोक्यातील मेंदू नावाचा जो अवयव असतो तो प्रकारच गायब असतो. सारासार विचार किंवा विवेकबुद्धी हे असलं काही त्यांना माहीतच नसतं. व्हॉट्सअपच्या पलीकडे सुद्धा ज्ञान असतं, माहिती मिळवण्याचे आणखी खूप सारे मार्ग उपलब्ध आहेत आणि ते सगळे मार्ग व्हॉट्सअपपेक्षा विश्वसनीय आहेत हे सुद्धा त्यांच्या गावीसुद्धा नसतं. भारतीय जनता पार्टीची I T sale हे जगातलं सर्वोत्तम विद्यापीठ आहे याबद्दल त्यांची पूर्ण खात्री असते आणि त्या I T सेलकडून रोज प्रसारित करण्यात येणारे मेसेज फॉरवर्ड करणं हे राष्ट्रकार्य असल्याचा या लोकांचा समज असतो. ते मेसेज किती खरे आहेत, किती खोटे आहेत, ते प्रसारित करण्यामागचा त्यांचा उद्देश काय आहे, असे कोणतेही प्रश्न या मोदींच्या भक्तांना अजिबात पडत नाहीत आणि म्हणूनच त्यांना साधेसुधे भक्त नव्हे तर अंधभक्त म्हटलं जातं. ayodhya चं राम मंदिर ज्या उत्तर प्रदेशच्या फैजाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये येतं त्या फैजाबादमधील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा पराभव झाल्यामुळे सध्या ही सगळी अंधभक्त जमात प्रचंड चिडलेली आहे. त्यांच्यापैकी अनेकांना अजून ही गोष्ट माहीतच नाही की ते त्या राम मंदिर निर्माण समितीचे जे प्रमुख आहेत नृपेंद्र मिश्रा, त्यांचा मुलगासुद्धा ayodhya च्या शेजारच्या श्रावस्ती मतदारसंघामध्ये उभा होता भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर, तो देखील पराभूत झाला आहे. केवळ इतकंच नव्हे तर फैजाबादच्या शेजारच्या म्हणजे ayodhya च्या आसपासच्या आठ नऊ सर्व लोकसभा मतदारसंघांमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पराभूत झालेत. याचाच अर्थ सरळ आहे की तिथली सगळी जनता योगींच्या गैरकारभारावरती आणि मोदींच्या नाटकीपणावरती संतप्त असणार, अस्वस्थ असणार आणि त्याचंच प्रतिबिंब निवडणुकांच्या निकालांमधून समोर आलं. परंतु हे वास्तव समजून घेण्याइतकी बुद्धी अर्थातच अंधभक्तांमध्ये नसते आणि त्यामुळे त्यांनी त्यांच्या त्या माठ डोक्याने नको ते उपद्व्याप सुरू केल्याचं सध्या पाहायला मिळतं. सोशल मीडियावरती आपणापैकीसुद्धा काही लोकांनी हे सगळे प्रकार पाहिले असतील. फेसबुक, ट्विटर, इन्स्टावरती सुरू आहेत, खूप आहेत, परंतु दोन उदाहरणं मी आज तुम्हाला त्यातली दाखवतो अंधभक्ताच्या मूर्खपणांची. हे एक आहेत सचिन मधुकर परांजपे, मोठे ज्योतिषी आहेत ते, असं मी अधिक चौकशी केल्यावरती मला माहिती मिळाली. निकालानंतर ayodhya तील मंदिर असलेल्या फैजाबादमधील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा पराभव झाल्यावरती फेसबुकवरती या सचिन परांजपे महाशयांनी काय पोस्ट लिहिलेली आहे पहा. ayodhya हे श्रद्धास्थान असलं तरी आता यापुढे तिथे जाऊन तिथल्या कपाळ करंट्या नागरिकांच्या रेव्हेन्यूमध्ये चार आणेसुद्धा भर घालायची मला इच्छा ना नाही. श्रीराम मंदिराच्या पायरीवरच्या धुळीच्या कणा इतकीसुद्धा पण तुमची अवकात नाही. यापुढे रामलल्लाला फोटोत बघून दंडवत घालणार.
पहा, काय म्हणायचं सांगा या सगळ्या प्रकाराला. या मूर्खांना हे सांगायला हवं की बाबांनो, तुम्ही धार्मिक पर्यटक म्हणून तिकडे जाणार, दर्शन घेऊन परत येणार. तिथे राहणाऱ्यांना जे काही भोगावं लागलंय, भोगावं लागतंय, म्हणजे केवळ ayodhyaमधलंच नव्हे, varanasiमध्ये सुद्धा. ayodhya आणि varanasiचा कायापालट करताना, तो varanasi कॉरिडॉर बनवताना, इकडे ayodhyaत तो राम मंदिर पथ किंवा राम मंदिर कॉरिडॉर बनवताना स्थानिकांची शेकडो वर्षांपूर्वीची हजारो घरं, दुकानं उद्ध्वस्त करण्यात आली. कुणालाही योग्य मोबदला त्यापैकी मिळाला नाही. सगळीकडे दडपशाहीचा बुलडोझर चालवण्यात आला आणि त्याचा राग ती रस्त्यावरती आलेली सर्वसामान्य जनता मतदानातूनच काढणार ना. आपला संताप, आपली अस्वस्थता, आपलं वेदना व्यक्त करण्याचा त्या सर्वसामान्य नागरिकांपुढे दुसरा कोणता मार्ग उपलब्ध असणार होता? जवळपास बत्तीस हजार करोड रुपये ayodhyaतील सगळ्या परिवर्तनासाठी खर्च केले जात आहेत. राम मंदिराशी संबंधित सगळे लोक, अगदी तिथल्या वेगवेगळ्या मठांचे प्रमुख साधू संत, मठाधिपती, मंदिर निर्माण समितीचे सगळे लोक, सगळेच जमीन जागांच्या व्यवहारांमधून मागील काही काळामध्ये गब्बर झाले. मग ही ज्यांची घरं तोडली गेली, ज्यांच्या उपजीविकेचं साधन असलेली छोटी मोठी दुकानं तोडली गेली, त्यांना योग्य भरपाई द्यायला किंवा त्यांचं योग्य पुनर्वसन करायला काय हरकत होती बरं? हा आणखीन एक स्क्रीनशॉट पहा, त्याचं नाव झाकलेलं आहे, काय म्हणतोय बघा. अब हम सब ayodhya भगवान श्री राम जी का दर्शन करने जाए तो वहाँ मंदिर के प्रसाद के अलावा बाजार से एक पैसे की भी खरीदारी ना करे, अपने साथ खाने के सत्तू भुंजा वगैरे लेकर जाए. खूप नमुने आहेत असे, किती दाखवायचे. या बावळट अंधभक्तांना हे बहुधा माहीतच नाही की तिथे त्या ayodhyaमध्ये राम मंदिराच्या परिसरामध्ये केवळ मुस्लिमच नाहीत तर हजारो हिंदू देखील आहेत, जे लहान मोठी हॉटेलं चालवतात, प्रसादाची दुकानं आहेत त्यांची, रिक्षावाले आहेत, लॉजवाले आहेत. आणि या सगळ्यापेक्षा एक महत्त्वाचं म्हणजे फैजाबादच्या त्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा पराभव झाला म्हणून तिथल्या लोकांवरती चिडलेल्या या बावळट भक्तांचं प्रेम आणि श्रद्धा प्रभू श्रीरामावरती अधिक आहे की मोदींवरती अधिक आहे? त्या varanasiमध्ये सुद्धा मतदानात आणि मतमोजणीत काही गैरप्रकार झाल्याचं बोललं जातं दबक्या आवाजात. अर्थातच ते सगळं दाबलं जाईल, काही उघडकीला येणार नाही. परंतु सुरुवातीच्या टप्प्यामध्ये काही फेऱ्यांमध्ये नरेंद्र मोदी मतमोजणीमध्ये मागे पडले होते आणि त्यानंतरही ते अवघ्या दीड लाख मतांनी निवडून आलेत. मतमोजणीमध्ये आजवर आपल्या देशाचा कोणताही पंतप्रधान मागे पडला नव्हता आणि इतक्या कमी मताधिक्याने आजवर आपल्या देशातला आजवरच्या पंतप्रधानांपैकी कोणीही पंतप्रधान निवडून आलेला नव्हता. नरेंद्र मोदींच्या नावावर आता हा सुद्धा एक विक्रम नोंद झालेला आहे. ते असो.
परंतु तुम्ही varanasi चा विकास केला असा जेव्हा तुम्ही दावा करता तर मग तिथे तुमची ही अवस्था का बरं झाली? तुम्ही राम मंदिराचं भलेही अर्धवट परंतु निर्माण करूनही तिथले तुमचे सगळे उमेदवार का बरं पराभूत झाले? याचा अर्थ एकच आहे ना की तिथल्या स्थानिक जनतेला विश्वासात न घेता दडपशाहीने तुम्ही या सगळ्या बाबी केल्या. त्या varanasi च्या काशी विश्वेश्वराला आणि ayodhyaच्या रामलल्लाला ती सगळी दडपशाही आपल्या लोकांवरची कशी काय मान्य होणार? शेवटी शेकडो हजारो वर्ष ते त्या जनतेसोबत जनतेसोबत त्यांच्या सानिध्यामध्ये राहत आहेत. निकालांमध्ये तुम्ही युपीमध्ये मागे पडलात आणि ओरिसामध्ये जिंकलात तर आता जय श्रीराम विसरून लगेच जय जगन्नाथ सुरू केलं. आता प्रभू श्रीरामांपेक्षा जगन्नाथ तुम्हाला प्रिय झाले. varanasi आणि ayodhyaतील जनतेची नाळ मात्र त्यांच्या काशी विश्वेश्वराशी आणि रामलल्लाशीच जोडलेली राहणार आहे. त्यांच्यावरील अन्याय त्या दोन्ही जागृत दैवतांना कसा काय आवडला असेल, कसा काय आवडणार? काय काय प्रकार केले होते या सर्व बथ्थड लोकांनी या निवडणूक प्रचाराच्या काळामध्ये? जो राम को लाये है हम उनको लाएंगे, आणि प्रभू श्रीरामापेक्षा नरेंद्र मोदींचा मोठो फोटो मोठा, अख्ख्या देशभरही अशा प्रकारचे होर्डिंग लावले गेलेले. यंदाची रामनवमी तर ऐन प्रचार काळात आलेली, त्या दिवसाचा पुरेपूर वापर भारतीय जनता पार्टीने आपल्या प्रचारासाठी सगळ्या मंदिरांमधून करून घेतला. हे सगळं काय त्या रामलल्लाला आवडलं असेल? आपल्या नावाचा भाजपने बाजार मांडला, मतांच्या राजकारणासाठी आपला वापर केला, हे त्या प्रभू रामाला कसं काय आवडलं असेल? आणि त्यानंतरही आता हे सगळे असले प्रकार, ayodhyaत जा, परत तिथल्या लोकांमधून लोकांकडून काही खरेदी करू नका, तिथल्या हॉटेलांमधून काही खाऊ पिऊ नका वगैरे वगैरे वगैरे. या मूर्खांना शंभर टक्के असंच वाटत असणार की आपल्या अशा कृतींनी आपण तिथल्या मुसलमानांना धडा शिकवू, परंतु प्रत्यक्षात तसं काहीही होत होणार नाही, होत नसतं. शेतकरी नेते हरेंद्र, ज्यांना आदराने ताऊ म्हटलं जातं, त्यांची एक क्लिप आज या निमित्तानं या भागात सुद्धा पुन्हा सगळ्यांना ऐकवावीशी वाटते, विशेषतः या सगळ्या अंधभक्त मंडळींसाठी.
बहुत कहते हैं कि मुसलमानों को हमने टाइट कर दिया। मुसलमानों को क्या टाइट कर दिया? चाहे साइकिल में पंचर लगवाना हो, चाहे गाड़ी ठीक करानी हो, चाहे कोई मिस्त्री का काम कराना हो, चाहे सब्जी खरीदनी हो, चाहे फल खरीदना हो, सब जगह मुस्लिम अपना रोजगार कर रहा। हजार दो हजार रुपए अपने घर आराम से कमा के ले जाता है। तुम्हारा बेटा क्या करता है? जय श्री राम, जय बजरंग बली, और उसे काट दो और उसे काट दो और उसे काट दो, यही काम करेगा। घर से दस रुपए खर्च करेगा, क्योंकि तुम्हारा बच्चा रोजगार ना मांग ले। किसी नेता का बेटा क्यों नहीं आता उसमें जय श्री राम करना है? किसी ब्यूरोक्रेट का बच्चा क्यों नहीं आता? क्या उन्हें धर्म की रक्षा नहीं करनी? भाई एक बात बताओ, तुमने मुसलमान टाइट कर दिए, गैस का सिलेंडर मुसलमान को बारह सौ का और तुम्हें चार सौ का मिल रहा क्या? बताओ ना। है? अनाज तुम्हें सस्ता और उसे महंगा मिल रहा क्या? या जो तू कपड़ा तुम खरीद के लाए वो सस्ता है और उसका महंगा है? क्या है? जो जब प्लॉट तुम खरीद रहे हो वो तुम्हें सस्ता दे रही है सरकार और उसे महंगा दे रही है। क्या दे रही है उसे? पेट्रोल पेट्रोल तुम्हें सस्ता दे रहे, हैं? या जय श्री राम करूं मैं जाकर बाहर और बजरंग बली के नारे लगाऊं और मोदी के जयकारे करूं, क्या सस्ता मिल रहा हूं ना? तो फिर क्यों गुलामी कर रहा हूं मैं, क्यों अंधभक्ति में पड़ा हूं? यह है सारा कारण। मोदी ने जितनी भी सरकारी इंडस्ट्री थी सब प्राइवेट में दे दी। क्यों दी? कि देश से आरक्षण को खत्म करने का सबसे बढ़िया तरीका उसने ढूंढा। ये मोदी बेवकूफ बना रहा है जनता का। जनता का अब चुनाव आ रहे हैं, जनता महंगाई पे कोई बात ना करे, शिक्षा पे कोई बात ना करे, रोजगार पे कोई बात ना करे, सुरक्षा पे कोई बात ना करे, इन सब को से लोगों का ध्यान हट जाए और तुम्हें हिंदू मुस्लिम पे लड़ा दे। देश के अंदर एक परसेंट है सिख समाज, जैन समाज, बौद्ध समाज बहुत कम है। उन्होंने कभी नहीं कहा कि हम खतरे में हैं, और तुमसे सत्तर पिछहत्तर परसेंट अस्सी परसेंट हिंदू से रोज कहलवा देते हैं कि हिंदू खतरे में है। ना हिंदू खतरे में है, ना मुसलमान खतरे में है, ना सिख खतरे में है, ना ईसाई खतरे में है। इनका चश्मा उतार के देख लो, ये बीजेपी वाले खतरे में हैं।
तर हे सगळं असं आहे. असो, थांबण्यापूर्वी आपला नेहमीचा प्रश्न, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.